नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. कोणत्याही भाजीचा वापर न करता फक्त केवळ एका राहिलेल्या शिळ्या भाकरीपासून 3 ते 4 जणांना पुरेल अशा पद्धतीने आपण 80 वर्षापूर्वीचा न्याहारीचा पदार्थ पाहणार आहोत. हा न्याहारीचा पदार्थ जर तुम्हाला शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 26 मार्च 2025, बुधवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात भाजीचाकुठेहीवापरनकरता, कोणत्याच डाळीचा सुद्धा वापर न करता केवळ फक्त एका शिळ्या राहिलेल्या भाकरीपासून 80 वर्षापूर्वीचा न्याहारीचा पदार्थ. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. या न्याहारीच्या पदार्थाला काय नाव आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान समजेल. चला रेसिपी करूयात. प्रथमतः एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या 4, तसेच अद्रकचा तुकडा छोटासा, नंतर यामध्ये 3 ओल्या लाल मिरच्या, काश्मीरी मिरची घालायची 3, नंतर याच्यामध्ये गाठी शेव, भुजिया आणि नायलॉन शेव घालायची आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याच्यामध्ये दही घालायचं आहे. ह्याचं सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर पहा, आपण ह्याच्यामध्ये दही घातल्याच्या नंतर यामध्ये हळद घालायची, तसेच लाल मिरची पावडर घालायची आणि यामध्ये घालायचे जिरं घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडं पाणी घालायचं आहे यामध्ये. यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घालताना प्रथमतः अर्धा टेबलस्पून मीठ घालायचं आहे आणि नंतर अजून थोडंसं पाणी घालायचं, मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि हे संपूर्ण बॅटर छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला चांगलं असं बॅटर हे फिरवून घेतलेलं आहे. पहा, असं थिक बॅटर तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. या कढईमध्ये तूप घालायचं. तूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जर तूप नसेल तर तेल घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण ही ट्रेडिशनल 80 वर्षापूर्वीची रेसिपी आहे, तेव्हा ज्या पद्धतीने बनवली होती त्याच पद्धतीने आपण ही आत्ता बनवत आहोत. तर पहा, कढई तापली आहे, त्यामध्ये आपण तूप पण घातलेलं आहे आणि या तुपामध्ये 3 लसणाच्या पाकळ्या घातल्यात फोडणीला. नंतर फोडणीला जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी, जिरं, लसूण चांगलं या तुपामध्ये तडतडलं की यामध्ये मेथी दाणे घालायचे. नंतर जे आपण मिक्सरला फिरवलेलं जे बॅटर आहे ते बॅटर यामध्ये घालायचं.
आता हे संपूर्ण बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे संपूर्ण बॅटर बनवलेलं आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून थोडं पाणी अजून यामध्ये वाढवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण हे पाणी वाढवलेलं आहे. अजून थोडंसं ह्याला पातळ करायचं आहे. थोडंसं अजून ह्याला पातळ केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग किती घालायचं तर 2 चिमूट हिंग ह्याच्यामध्ये घालायचं. संपूर्णपणे हे बॅटर तयार करून घ्यायचं. पहा अशा पद्धतीने ही कढी तयार होते. ह्या कढीला अशी उकळी येऊन द्यायची आहे दणदणीत. नंतर यामध्ये आपल्याला हे जे भाकरीचे तुकडे आहेत, शिळे राहिलेले भाकरीचे तुकडे आहेत ते या कढीमध्ये घालायचे आहेत. पहा या कढीमध्ये हे भाकरीचे तुकडे घातल्याच्या नंतर हिला चांगली दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. अशा पद्धतीने ही कढीभाकरीफळ तयार होतं. अशा पद्धतीने 80 वर्षापूर्वी एका शिळ्या राहिलेल्या भाकरीपासून आणि घरात असलेल्या काही स्नॅक्सपासून म्हणजे गाठी शेव, शेव आणि भुजिया यापासून ही रेसिपी बनवण्यात आली होती. पहा न्याहारीचा हा पदार्थ बनवण्यात आला होता. 80 वर्षापूर्वीची ही रेसिपी आता कुठेतरी विस्मृतीत गेलेली आहे. आपल्या घरामध्येच काही साहित्य असं असतात की आपण त्या साहित्यांकडे दुर्लक्ष करतो पहा, आणि काही वेळेस असं आपण म्हणतो की घरामध्ये काहीच नाहीये, मग आता काय करू न्याहारीला, काय हे करू. पण पूर्वीची लोकं तशी नव्हती. पूर्वीच्या काळी रात्री जे राहिलेले शिळे पदार्थ असतील किंवा घरामध्ये काही स्नॅक्स असतील याचा उपयोग करून सकाळी सकाळी न्याहारी बनवायचे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला ही न्याहारी सर्व करायची. आता आपली ही कढीभाकरीफळ छान अशी उकळलेली आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता ह्याच्यावरती छान हिरवीगार कोथिंबीर पेरायची आहे आणि ही कढीभाकरीफळ चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आणि पापडासोबत किंवा लोणच्यासोबत हे कढीभाकरीफळ सर्व करायचं आहे. विशेष म्हणजे या कढीभाकरी फळाचं एक वैशिष्ट्य असं आहे, ही नुसती सुद्धा म्हणजे ह्याच्यासोबत भाकरी म्हणजे सॉरी टू से ह्याच्यासोबत आपण पापड किंवा लोणचं सर्व केलं नाही तरी चालू शकतं. पहा ही नुसती वरतून मस्त अशी ही तुपाची धार सोडून छान असे सुद्धा सर्व केली ना न्याहारीसाठी तरी सुद्धा चवीला अप्रतिम लागते, अप्रतिम A1 लागते. पहा तुम्ही बनवून पहा अशा पद्धतीने हे कढीभाकरीफळ आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा 80 वर्षापूर्वीचा न्याहारीचा पदार्थ बनवलेला आहे कढीभाकरीफळ, हा तुम्हाला कसा वाटला ते. हा 80 वर्षाचा न्याहारीचा पदार्थ कढीभाकरीफळ मी तुमच्यासोबत दोन पद्धतीने असं सर्व करून दाखवलेला आहे. एक पापडासोबत सर्व करून दाखवलेला आहे आणि एक असाच नुसता सुद्धा सर्व करून दाखवलेला आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही हा सकाळी सकाळी न्याहारीचा पदार्थ तुम्ही पण सर्व करू शकता. तर YT फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना?
आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने हा न्याहारीचा पदार्थ नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा एक शिळ्या राहिलेल्या भाकरीपासून घरात असलेल्या काही स्नॅक्सपासून अशा पद्धतीने हा न्याहारीचा पदार्थ बनवलेला आहे. 80 वर्षापूर्वीचा कोणत्याही भाजीचा किंवा डाळीचा वापर न करता हा तुम्हाला कसा वाटला ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.